सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग पंधरा, जारे जारे पावसा. त्या दिवशी तिसरे प्रहरी आकाश अचानक ढगांनी अंधारून आलं आणि वाराही जोरजोरात वाहू लागला. पाहता पाहता त्यानं वादळाचं स्वरूप धारण केलं. अंगणातलं वेळूचं बेट वाऱ्याच्या प्रखर झोतासह एकदा इकडे एकदा तिकडे झुकत होतं. धूळ, माती, वेळूची आणि फणसाची पानं तसेच पालापाचोळा सोबत घेऊन वारा भोवऱ्यासारखा गरगरत होता. सगळं अंगण पालापाचोळ्यानं भरून गेलं. वादळानं खाली पडलेल्या कैऱ्या वेचण्यासाठी दुर्गा तातडीने घराबाहेर पडली. अपूही तिच्यासोबत होताच. ते पळतच निघाले. दुर्गा म्हणाली, चल लवकर, हे बघ, तू असं कर, तू सिंदूर कोट्याखाली जा, तोवर मी सोनामुखीकडे जाते. जा जा चटकन पळ. जिकडे तिकडे नुसती धूळ पसरली होती. ती मोठमोठी झाडं वादळामुळं वाकली होती आणि पानं झडून गेल्यामुळं फारच ओकीबोकी वाटत होती. जोराचा वारा जणू त्यांना झोडपून काढत होता आणि ती झाडंही दुःखानं जणू करकरत होती. त्यांच्या वाळलेल्या फांद्या कडाकडा मोडून पडत होत्या. वाळलेल्या वेळूच्या फांद्या जणू सोलून निघत होत्या आणि वाऱ्याबरोबर गरगरा फिरत होत्या. वाळलेली बांबूची पानं आकाशात चक्राकार फिरत होती. पांढरी फुलंही त्यात कापसाच्या पुंजक्याप्रमाणे गरगरत होती. वाऱ्याच्या त्या आवाजानं कानठळ्या बसत होत्या. सांगितल्याप्रमाणे अपू सिंदूरकोटा आंब्याखाली गेला. खाली पडलेल्या कैऱ्या पाहून त्याला इतका आनंद झाला की तो इकडून तिकडे धावत मोठमोठ्याने ओरडू लागला, दीदी, ही पहा, इथं इथे एक पडले आणि तिकडे सुद्धा. परंतु कैऱ्या वेचण्यापेक्षा अपूचं ओरडणंच जास्त चाललं होतं. तशातच आता वाऱ्याचा वेग आणि आवाज इतका वाढला होता की कैऱ्या पडल्या तरी त्यांचा आवाज येणं शक्य नव्हतं आणि त्या कुठे पडल्या हे सांगणं त्याहून अशक्य होतं. एवढी सगळी धावपळ आणि आरडाओरडा करून अपूनं अवघ्या दोनच कैऱ्या वेचल्या होत्या. त्या मोठ्या उत्साहानं दिदीला दाखवत तो म्हणाला, हे पहा गं दीदी, मला केवढ्या मोठ्या कैऱ्या सापडल्यात. दुर्गानं तोवर आठ नऊ कैऱ्या गोळा केलेल्या होत्या. तेवढ्यात त्यांना कैऱ्या वेचण्यासाठी बाहेर पडलेल्या भुवन मुखर्जीच्या मुलांचा आवाज ऐकू आला. त्यांना पाहताच सतू ओरडला, अरे ते पहा, दुर्गा आणि आपू आपल्या कैऱ्या वेचतायत. सर्वजण धावतच सोनामुखी आंब्याखाली आले. सतू म्हणाला, तुम्ही आमच्या बागेतल्या कैऱ्या का वेचताय? तुम्हाला त्या दिवशी आईनं सांगितलं नव्हतं का? बघू किती कैऱ्या वेचल्या ते. दुर्गाकडे किती कैऱ्या आहेत ते पाहून घेत तो तुनूला म्हणाला, तुनू पाहिलंस, यांनी आपल्या सोनामुखीच्या किती कैऱ्या वेचल्या ते. दुर्गादी, आता तू ताबडतोब घरी जा, इथं थांबू नकोस. तू गेली नाहीस तर मी आईला सांगेन.
तेवढ्यात रानुदी मध्येच म्हणाली, तू त्यांना जायला का सांगतोय सतू? असू दे की, खूप कैऱ्या पडल्या आहेत, आपल्या सर्वांना पुरतील एवढे आहेत. परंतु सतू म्हणाला, तू तिला थांबू दिलंस तर ती सगळ्या कैऱ्या वेचून नेईल, तेव्हा ती इथे नकोच. दुर्गादी तुझा बरं, मी तुला आमच्या बागेत थांबू देणार नाही. दुसरा एखादा प्रसंग असता तर दुर्गानं इतक्या सहजासहजी हार पत्करली नसती, पण यावेळी तिची भांडण्याची इच्छा असूनही ती भांडू शकत नव्हती, कारण याच मुलांच्या तक्रारीमुळं तिला आईच्या हातचा खूप मार खावा लागला होता. त्यामुळं अगदी नाईलाजानं तिनं माघार घेतली आणि काहीशा खचलेल्या आवाजातच ती अपूला म्हणाली, चल रे अपू, चल इथून. ते आपल्याला इथं थांबू देत नाही आहेत ना, असू दे, काही बिघडत नाही, आपण ना दुसरीकडे जाऊ. तुला माहिती आहे का कुठे ते? तिथं ना इथल्यापेक्षा खूप मोठमोठ्या कैऱ्या आहेत, त्या वेचायला खूप मज्जा येईल. चल चल लवकर. आपल्याला इथून घालवलं गेलं ते उलट चांगलंच झालं असं भासवत दुर्गानं अपूचा हात धरला आणि ती चटकन पसार झाली. रानू म्हणाली, काय रे सतुदा, तू त्यांना का घालवलंस? खरंच तू फार हलकट आहेस. दुर्गाचा नाराज चेहरा आठवून रानूला फार वाईट वाटत होतं. दुसरीकडं जायचं म्हणजे कुठं जायचं हे मात्र अपूला मुळीच समजलं नव्हतं. कैऱ्या गोळा करायला दुसऱ्या ठिकाणी जायचंय एवढंच त्याच्या ध्यानात आलं होतं. रस्त्याच्या पलीकडे गेल्यावर तो दुर्गाला म्हणाला, ती मोठ्या कैऱ्या असलेली बाग कुठं आहे ग दीदी? दुर्गाला तरी कुठं माहीत होतं. थोडा विचार करून ती म्हणाली, आपण ना त्या खंदकाजवळच्या रानात जाऊ, तिथं बरीच मोठमोठ्या कैऱ्या असलेली झाडं आहेत. दोन्ही बाजूनी दाट झाडी असलेल्या अरुंद वाटेवरून सुमारे पंधरा मिनिटं चालल्यावर ते दोघे खंदकाच्या तलावाजवळ पोहोचले. हे मात्र खरंच होतं की तिथं बरीच आंब्याची आणि फणसाची झाडं होती, परंतु ती झाडं खूप जुनी होती आणि त्यांच्याखाली बरीच छोटी मोठी काटेरी झुडपं अस्ताव्यस्त पसरली होती. तसं पाहिलं तर या ठिकाणी क्वचितच कोणी कैऱ्या काढण्यासाठी आलं असेल. खरं तर कोणी इकडे फिरकतसुद्धा नसे, कारण ती जागा खूपच एकाकी आणि भयावह होती. तिथल्या झाडांवर दोरखंडांसारख्या जाडजूड आणि मोठमोठ्या वेली लोंबत होत्या. त्या झाडाखाली माजलेल्या दाट झुडपातून आणि पालापाचोळ्यातून खाली पडलेल्या कैऱ्या शोधून काढणं हे सोपं काम नव्हतं. त्यातच भर म्हणजे ढगांनी झाकोळून आलेल्या आभाळामुळं आणि झाडांच्या काळ्या गर्द सावल्यांमुळं तिथं सगळंच कसं अंधारून आलं होतं. तरीही दुर्गानं चिकाटी सोडली नाही. तशाही परिस्थितीत तिनं आठ दहा कैऱ्या शोधून काढल्याच. तेवढ्यात अचानकपणे दुर्गा ओरडली, अरे आपू, पाऊस येणार आहे वाटतं. तोच जोरात वाहत आलेला वारा आपल्यासोबत काही थेंब घेऊन आलाच.
उन्हानं भिजलेल्या जमिनीवर ते थेंब पडताच मातीचा सुवास दरवळला आणि मग झाडांच्या पानांवर टपटप करत पावसाचे थेंब कोसळू लागले. दुर्गा म्हणाली, अपू चल आपण या झाडाखाली थांबू, इथं पाऊस नाही लागणार. तिच्या तोंडून हे शब्द बाहेर पडतात न पडतात तोच मुसळधार पाऊस कोसळू लागला. पावसाच्या धारा झाडांना जणू झोडपून काढू लागल्या. सर्वत्र मातीचा ओला सुवास पसरला. सगळीकडं इतकं अंधारून आलं की आसपासचं काहीच दिसेनासं झालं. पाऊस सुरू असताना मंदावलेल्या वादळानं पुन्हा जोर धरला. वादळ नसतं तर कदाचित ते एवढे भिजलेही नसते, परंतु पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्याचा जोर एवढा प्रचंड होता की त्याच्यासोबत येणाऱ्या तुषारांनी ते पार भिजून गेले. आपण घरापासून इतक्या दूर आलेलो आहोत याची जाणीव होताच अपूला फार भीती वाटू लागली. हळूच तो म्हणाला, दीदी किती गो हा पाऊस. त्यावर दुर्गा म्हणाली, मला चिकटून उभा राहा. आणि असं म्हणत तिनं अपूला जवळ ओढून घेतलं आणि आपल्या साडीचा पदर त्याच्या भोवती गुंडाळला. अपूची समजूत घालत ती म्हणाली, भिवू नकोस, हा पाऊस काही जास्त वेळ लागणार नाही. हा बघ कमी कमी होत चालाय. उलट पाऊस आलाय ते बरंच झालं. आपण पुन्हा सोनामुखीकडे जाऊ, तुला काय वाटतं? त्यानंतर एकीकडे भीती वाटत असतानाही मनाचं धैर्य टिकून राहावं म्हणून ते दोघे गाऊ लागले, जा रे जा रे पावसा, जा रे जा रे पावसा. तेवढ्यात विजेचा प्रचंड कडकडाट झाला आणि क्षणभर सर्वत्र लख्ख प्रकाश पसरला. उंच उंच झाडांच्या फांद्या क्षणभर स्पष्ट दिसल्या आणि पुन्हा सगळं जंगल गर्द अंधारात बुडून गेलं. विजेच्या त्या प्रचंड कडकडाटाला भिवून दीदी दीदी म्हणत अपू दुर्गाला अधिकच घट्ट बिलगला. त्याला धीर देत दुर्गा म्हणाली, भिवू नकोस, देवाचं नाव घे, म्हण राम राम राम, काहीही भिण्यासारखं नाही, मला अगदी चिकटून उभा राहा हां. दोघं आता पूर्ण भिजले होते. डोक्यावरून ओघळणाऱ्या धारा सर्वांगातून निथळत होत्या. तेवढ्यात पुन्हा एकदा ढगांचा गडगडाट झाला. दीदी, पाऊस पुन्हा येतोय वाटतं. अरे त्यात भिण्यासारखं काही नाही अपू, अजून थोडं माझ्याकडे सरक, तुझं डोकं बघ किती भिजलंय. झाडांच्या पानांवर आणि फांद्यांवर कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा आवाज, वादळी वाऱ्याचे फुत्कार आणि ढगांचा गडगडाट याशिवाय काहीही ऐकू येत नव्हतं. दीदी, हा पाऊस थांबला नाही तर? अपू कुजबुजला. काळ्या कुट्ट आकाशात पुन्हा एकदा विजेची अग्निजिव्हा लकाकली आणि क्षणार्धात अदृश्य झाली. त्यापाठोपाठ राक्षसी हास्याप्रमाणे ढगांचा गडगडाट झाला. निसर्गाचं ते भयावह तांडव पाहून ती दोन्ही असहाय्य भावंड पुरती गोंधळून गेली. अपू तर इतका भेदरला की त्याने डोळे गच्च झाकून घेतले. त्याला आजूबाजूला पाहायची देखील भीती वाटू लागली. दुर्गाचा घसा भीतीनं कोरडा पडला.
आता या झाडावरच वीज कोसळती की काय या भीतीनं तिनं आभाळाकडं पाहिलं. पूर्ण भिजल्यामुळं अपू इतका कुडकुडत होता की भीतीनं आणि थंडीनं त्याचे दात वाजत होते. दुर्गानं त्याला पुन्हा एकदा आपल्या जवळ ओढून घेतलं आणि त्याला भीती वाटू नये म्हणून ती मोठमोठ्यानं गाऊ लागली. जा रे जा रे पावसा, जा रे जा रे पावसा, जा रे जा रे पावसा, जा रे जा रे पावसा. पण गाताना तिचा आवाज चांगलाच थरथरत होता. बऱ्याच वेळानं पावसाचा जोर थोडा कमी झाला. आता जवळपास संध्याकाळ होत आली होती. थोड्याच वेळापूर्वी वादळही शांत झालं होतं. मुलांची वाट पाहत सर्वजया अंगणात उभी होती. राजकृष्ण पलित यांची मुलगी आशालता रस्त्यावर साचलेल्या पाण्यात पाय आपटत तलावाकडून घराकडे निघाली होती. तिला पाहून सर्वजयानं विचारलं, काय गं आशालता, तुला तिकडे दुर्गा आणि आपू दिसले का बाळ? नाही गं मावशी, मला नाही दिसले. कुठे गेले ते? असं म्हणत आशालता हसली आणि पुढे म्हणाली, काय तो पाऊस, सगळीकडं नुसतं पाणीच पाणी झालंय. आता सगळी बेडकं आनंदानं डराव डराव करत बाहेर पडतील. सर्वजया म्हणाली, अगं वादळ सुरू होण्यापूर्वी ते दोघं कैऱ्या वेचायला म्हणून जे बाहेर पडलेत ते अजून आलेले नाहीत. वादळ थांबून बराच वेळ झालाय आणि आता तर अंधारसुद्धा होत आलाय. कुठं बरं गेले असतील ते? मला फार काळजी वाटते गं. तशाच काळजीग्रस्त मनस्थितीत सर्वजया घरात गेली आणि आता काय करावं याचा विचार करू लागली. तेवढ्यात त्या दोघांनी मागचं दार ढकललं, अंगणात प्रवेश केला. दुर्गाच्या हातात भला मोठा नारळ होता, तर तिच्या मागोमाग येत असलेला अपू नारळाची झावळी ओढून आणत होता. ती दोघं नखशिखांत भिजली होती. सर्वजया धावतच त्यांच्याजवळ गेली. देवा रे देवा, आता काय करायचं? तुम्ही दोघं तर चिंब भिजलाय, काळजीने सर्वजया म्हणाली. आपल्या हातानं अपूचं डोकं पुसत ती म्हणाली, पाहिलंस तुझ्या केसातून किती पाणी गळतंय ते? तेवढ्यात दुर्गाच्या हातातल्या नारळावर नजर जाताच सर्वजयाचा चेहरा उजळला. काय गं, कुठं मिळाला हा नारळ तुला? सर्वजया आनंदानं म्हणाली. श्श्श, दुर्गा आणि अपू कुजबुजले. दुर्गा म्हणाली, अगं आई, ती सेजाभाऊ बागेतच थांबली आहे. त्यांचा तो माड तुला माहितीच आहे, तिथंच तो पडला होता. आम्ही नारळ घेऊन आलो तेवढ्यात ती घराबाहेर आली. बहुतेक तिनं अपूला पाहिलं असणार, कदाचित तिनं मलाही पाहिलेलं असेल. पण तुला सांगू का, हा नारळ त्या माडाखालीच पडला होता. पहिल्यांदा मला तो दिसलाच नाही. आम्ही सोनामुखीखाली कैऱ्या सापडतात का ते बघायला गेलो होतो. तिथंही नारळाची झावळीसुद्धा पडलेली होती. मीच अपूला म्हटलं, घे ती झावळी, आईला खराटा करायला कामाला येईल. मला माहीत आहे तुला एक खराटा हवाय ते. तर झालं काय की झावळी उचलताच तिच्या खालीच असलेला हा नारळ दिसला. खरंच किती मोठा आहे नाही का गाई? दुर्गा मोठ्या आनंदानं सांगत होती. अपूसुद्धा दुर्गाची री ओढत मोठ्या गर्वानं म्हणाला, आणि बरं का गाई, मी झावळी उचलली आणि पळालोच.
खरंच खूप मोठा नारळ आहे, आनंदानं मान डोलवीत सर्वजया म्हणाली. पण अजून तो थोडा कच्चा आहे, त्याला वळचणीखाली ठेवून द्या, नंतर मी त्याला धुवून घेईन. ओठ लांबवीत हट्टीपणे अपू म्हणाला, सारखी म्हणत होतीस ना घरात नारळ नाही नारळ नाही, आता आम्ही आणला बघ. आता मला खोबऱ्याच्या वड्या करून दे, आज मी तुझं काही ऐकणार नाही. त्या दोघांचे गोड चेहरे पावसानं भिजलेल्या फुलांप्रमाणे टवटवीत दिसत होते. थंडीत काकडल्यामुळे ओठांवर निळसर झाक आली होती, तर ओले झालेले केस वेलींप्रमाणे कुरळे झाले होते. सर्वजया म्हणाली, आता आधी इकडे या, तुम्हाला कोरडे कपडे देते, मग पाय धुवूनच आत या. त्यानंतर थोड्या वेळानं सर्वजया पाणी आणण्यासाठी म्हणून भुवन मुखर्जींच्या अंगणातल्या विहिरीकडे निघाली. दोरबादली आणि घागर घेऊन ती त्यांच्या मागच्या दारापर्यंत पोचते न पोचते तेवढ्यात तिला सेजाभाऊचा ओरडा ऐकू आला. घराचं छप्पर उडून जाईल एवढ्या आवाजात सेजाभाऊ किंचाळत होती. त्या बागेसाठी आम्ही किती खर्च केलाय ते आम्हालाच माहीत, पण मेली साधी गवताची काडीसुद्धा हाताला लागू देत नाहीत. त्या मेल्या दरिद्री चोरट्यांच्या हातातून काही वाचेल तर ना. आज त्यांनी काय केलं ते माहिती आहे? आत्ताच पाऊस थांबला तेव्हा म्हटलं जरा बागेत जाऊ आणि तिथं जाऊन पाहते तर काय, माझ्या समोर, अगदी माझ्या डोळ्यासमोर त्या पोरीनं हा एवढा मोठा नारळ पळवला. या संध्याकाळच्या वेळी मी त्यांना शाप देते, त्यांना कधीही नारळ खायला ना मिळो, त्याऐवजी ते स्मशान घाटावर जावोत. मुखर्जींच्या मागील दारात उभी असलेली सर्वजया ते सारं ऐकत होती. स्मशानघाटाचं नाव ऐकताच ती एकदम भेदरली. आपल्या लेकरांचे गोड गोंडस चेहरे तिच्या डोळ्यासमोर येऊन गेले. त्यांच्यावर असा भयंकर शाप पडलेला पाहून भीतीनं तिचा थरकाप झाला. काय भयंकर बाई आहे, मेलीची जीभच विषारी आहे. तिचा हा शाप माझ्या मुलांना बाधला तर? पण आता करावं तरी काय? सर्वजया विचारात पडली. ती शापवाणी कानावर पडताच सर्वजया इतकी भ्याली होती की तिच्या हातापायातलं त्राणच जणू ओसरलं होतं. ती तशीच परत फिरली. आपण तो नारळच परत केला तर? सर्वजया विचार करू लागली. तसं केलं तर तो शाप निश्चितच विफल होईल, नाहीतर काय, ज्याची वस्तू त्याला परत केल्यावर मग राहिलंच काय? घरात पाय ठेवताच ती दुर्गाला म्हणाली, दुर्गा, तो नारळ सतूच्या घरी देऊन ये. अपू आणि दुर्गा आईकडे आश्चर्यानं पाहतच राहिले. आत्ताच्या आत्ता? दुर्गानं विचारलं. हो, आत्ताच्या आत्ता जा. त्यांचा मागचा दरवाजा उघडाच आहे. त्यांना म्हणावं मी तो घेतला होता, पण आता तुमचा तुम्हाला परत करते. दुर्गा म्हणाली, बाहेर किती अंधार पडलाय, अपूला सोबत घेऊन जाऊ? चल रे अपू. मुलं बाहेर पडताच सर्वजयानं देवापुढं दिवा लावला आणि पदराचा शेव गळ्याभोवती गुंडाळून घेऊन ती देवाची करुणा भाकू लागली. देवारे, माझ्या मुलांनी तो नारळ घेतला तेव्हा त्यांच्या मनात कुठलंही पाप नव्हतं, त्यांना तो शाप लागू देऊ नकोस.
देवा रे, एवढी भीक मला घाल. माझ्या लेकरांवर तुझी कृपादृष्टी असू दे. त्यांना सुखाचे दिवस दिसू दे. मला आणखी काहीही नको.